प्रेक्षक मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं जी राणी असते ती राणी आता म्हणते की मला इंग्रजी सरांना स्वतःच्या पायावर काही करून उभं करायला पाहिजे, नाहीतर इंग्रजी सर असं किती दिवस राहतील एका जागेवरती, मला एवढं तरी करायलाच पाहिजे असं म्हणते. आणि ती आता लगेच तिथे म्हणते की आता मी इंद्र सरांना काहीतरी करते आणि ती बाहेर चेअरवरती इंद्राला घेऊन जाते आणि बाहेर आल्यावरती आता ती त्या गेटपाशी ती घरासमोर उभा राहते आणि ती इंद्राला चेअरवर आणलेलं असतं आणि ती चेअर ती सोडून देते आणि जोरात ढकलून देते. इंद्र म्हणतो की राणी काय करते तुला कळतंय का नाही, अगं मी पडल ना गं, मला धर ना गं चेअर धर ना गं राणी असं म्हणतो, पण ती काय धरत नाही. तर आता इकडं जी मालती आहे ती म्हणते की राणी काय करतेस तू, तर आता राणी काहीच ऐक बोलत नाही आणि इंद्र त्या चेअर पुढे गेटला धडकन म्हणून इंद्र उभा राहायला लागतो आणि तो गेट तिथे उभा राहतो धरून. तर राणी म्हणते की हे बघा इंद्र सर, मी हे सगळे याच्यासाठी केलं होतं, मला तुम्हाला स्वतःच्या पायावर उभा राहताना बघायचं होतं. तर इंद्र म्हणतो की खरंच राणी तुझ्यामुळे मी आज उभा राहू शकलो असं म्हणतात आणि इंद्राला घेऊन ती आतमध्ये येते. रूममध्ये आल्यावरती आता इंद्र म्हणतो की राणी तुझ्यामुळं आता मला स्वतःच्या पायावर उभा राहता यायला लागलं आणि इंद्र तिथे धरून उभा राहायला लागतो, जरा चालायला लागतो. तो आता गॅलरीमध्ये जाऊन उभा राहतो आणि इकडे जी राणी आहे तिने त्या दामिनी ती मालतीला शब्द देते की हे बघा, ज्या दिवशी इंद्र सर पायावर उभा राहतील स्वतःच्या त्या दिवशी मी स्वतःहून हे घर सोडून जाईल. आणि आता तो पायावर उभा राहिलेला असतो, त्यामुळं आता राणी हे घर सोडून जायला निघालेली असते. ती बॅग वगैरे घेते आणि इंद्र असं गॅलरीमध्ये खाली बघत असतो, त्याचं लक्षच नसतं आणि राणी कपाटातून बॅग वगैरे घेते आणि जायला लागते. खाली येते, देवाचं दर्शन वगैरे घेते. तिला रत्ना काकी त्या म्हणतात नको जाऊ ना राणी, पण राणी काय ऐकत नाही आणि राणी म्हणते की मला जायचं आहे आता, मला जावं लागेल. आणि राणी आता जायला लागते. उर्मिला तर खूप आनंद होतो. तर आता राणी दरवाजासमोर येते, तेवढ्यात वरून इंद्राचा आवाज येतो. इंद्र म्हणतो राणी, तर आता राणी लगेच मागे वळून बघते. बघूया आता पुढील भागात नेमकं इंद्र जाऊन देईल का राणीला, हे बघायला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.